आपलं स्वागत आहे Palvi Agrico या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत मक्याचा मुरघास कसा तयार करायचा, पारंपरिक पद्धतीनं आणि आधुनिक पद्धतीनं. ही माहिती खास करून दुग्ध व्यवसाय शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुरघास म्हणजे काय? मुरघास म्हणजे एक प्रकारचा शुष्क चारा, जो शेतीच्या उरलेल्या उत्पन्नापासून किंवा खास पिकांपासून तयार केला जातो. मुख्यतः पावसाळ्यात किंवा चाऱ्याची कमतरता असताना गाई म्हशींना चांगल्या पोषण मूल्यांचा चारा मिळावा म्हणून मुरघास तयार केला जातो. मक्याचा मुरघास का? मका हा एक उत्तम मुरघास पीक मानलं जातं, कारण त्यात भरपूर प्रमाणात ऊर्जा, स्टार्च, फायबर्स असतात. गाईच्या दुधात वाढ करण्यासाठी मक्याचं मुरघास उपयोगी ठरतं. तिसरी पद्धत पारंपरिक पद्धत. पारंपरिक पद्धतीत शेतकरी मोठा खड्डा खोदतात आणि त्यामध्ये बारीक चिरलेला मका भरला जातो. हा मका घट्ट तुडवला जातो, जेणेकरून त्यातील हवा निघून जाईल. त्यानंतर यावर प्लॅस्टिक किंवा टपोऱ्या मातीचा थर देऊन झाकलं जातं. हे मुरघास 40 ते 60 दिवसांनी वापरायचं असतं. चौथा प्रकार आहे आधुनिक पद्धत. आजकाल आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्यानं स्ट्रेच मुरघास, बॅग मुरघास आणि बंकर मुरघास वापरलं जातं. विशेष बॅगमध्ये मका भरून त्याला मशीनने कंप्रेस करून हवा काढून घेतली जाते. ही पद्धत स्वच्छ, सोपी आणि दीर्घकाळ टिकणारी आहे. यामध्ये पोषण मूल्यही अधिक चांगलं टिकतं. आपण याविषयी काही टिप्स जाणून घेऊयात. मक्याचं पीक 60 ते 70 दिवसांचं असताना मुरघाससाठी चिरावं. 65% ह्युमिडिटी योग्य मानली जाते. मुरघास करताना कोणतीही हरभरी, घाण, पाण्याचा प्रवेश होऊ न देणं अत्यंत आवश्यक आहे. तर शेतकरी बांधवांनो, मुरघास तयार करणं ही एक उत्कृष्ट सवय आहे, जी आपल्याला चाऱ्याची कमतरता भरून काढण्यास मदत करते आणि दुधात वाढ करते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.